बाहेर निघताच या जाण वैरे प्राण घेतील.
ब्रह्मदेवानं त्या मयासुराला वरदान दिलं. कसं वरदान दिलं?
कारण कसं
ते म्हणले, तू जर का विवराच्या बाहेर निघालास की वैरी तुला मारल्याशिवाय राहणार नाही.
महाराज
हे अशा प्रकारचं ब्रह्मदेवाचं वरदान त्या मयासुरानं त्या ठिकाणी ऐकलेलं होतं.
नाही, लेकराची गाठच नाही आता आपली.
वैरी आली विवरात तुझे हाते पावती घात बाहेर निघता निशंकत तेजीचा तेथा निवसील.
आणि जर वैरी या विवरामध्ये आला तरी तो तुला मारल्याशिवाय राहणार नाही, आणि तू जरी या विवराच्या बाहेर निघाला तरी मी तुला मारल्याशिवाय राहणार नाही. हे असं ब्रह्मदेवाने त्या मयासुराला सांगितलं.
मयासुरा ऐक निश्चित जो झाला विषयासक्त त्यावरी काळ घाता सत्यवाक्यार्थ ब्रह्मवाणीय.
ब्रह्मदेवाने सांगितलं, मयासुरा तुला एक सत्य गोष्ट सांगतो, म्हणजे जो झाला विषयासक्त आणि त्याचा घात झाल्याशिवाय राहतच नाही पुन्हा.
बर बर
मग हे अशा प्रकारे ब्रह्मदेवाने सांगितलं, बाबा जो विषयासक्त झालेला आहे तर त्याला घात कधी बी बांधलेलाच आहे. तुला जरी वाटत असेल तरी बी पण या ठिकाणी हे तुझी गैर होणार नाही.
10 12.
ओव्या बघू द्या, त्या त्या ताई राहिले आता, त्या एक राहिलेल्या.
बर बर बर. हा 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 हा.
हा, मग सगळ्याच्या अंदाजाने ओव्या बघा, सगळ्याला थोडं थोडं आलं पाहिजे.
हो, बघा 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 बघा.
हा
नाही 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 नाही, बिलकुल जास्त द्यायचं नाही. सारे वाटे करायचे आपल्याला.
नाही बघू द्या ना. हो ना, मग कुणीच नाराज नाही झालेलं पाहिजे.
हा, नाही नाही नाही, तेच म्हणालो मग आपण समजायला केळे मेळेमध्ये चालायचे.
त्या ह्या बी ताई आलेल्या आता, हे तर आमची जोड होती तिकडं.
हा,
हो, बरोबर आहे का नाही?
141.
141 150 झालं.
50
140 150 झालं.
हां, मग आणि 10 10 15 घ्या ना तुम्ही.
9 ठेवणे अजून.
हो हो, 10-15 वेळा घ्या.
हो हो,
आणि असं
ब्रह्मावले वरात सवेची पडिला विचारात सुरवर लोभे निघता येत विविरी समस्त निवतील.
20-20 येत आहे सगळ्याला, 20-20.
त्यावेळेस त्या मयासुराने विचार केला आणि मी आता त्याला सांगितलंय मला मरण म्हणलो, आणि तो तर म्हणला जन्माला आला त्याला मरावंच लागतंय, काय करावा. मग मी जर या भुयारामध्ये बसलो इथं देवाची सुद्धा यायची ताकद नाही, आणि मग म्हणला माझं वैरी कसं येईल इथं. हे अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी त्या मयासुराने केला.
या लागी सुरवरा कीर्तीत बियद्वार केले गुप्त मयासुर होता नांदत तोही मरणार्थ पावला.
आणि अशा प्रकारचा विचार करून ते भुयार त्या ठिकाणी असतं निर्माण केलं आणि मयासुराला तिथं ब्रह्मदेवानं बसविलं. त्यानं ते भुयार पाहिलं का त्यानं विचार केला, हा म्हणला इथं नाही देव सुद्धा येणार नाही तर माझं वैरी कसा येईल? त्याला आनंद झाला आणि आनंदानं तो मयासूर त्या विवरामध्ये बसलेला होता.
तापसी सपुसे हनुमंत मरण नये या विवराता आयसा ब्रह्मयाचा वदार्थ मयासुर मृत्यू का पावला.
त्यावेळेस हनुमंतानं विचारलं, त्या तापसीला विचारलं की ब्रह्मदेवाचं वरदान आहे आणि मग त्याचं वरदान असताना हा मयासूर मेला कसा, हे मात्र म्हणले मला तुम्ही सांगा.
मयासुर बैसोना विवरा प्रती जारण मारण इंद्र वधार्थे दैत्य दानवास सांगे युक्ती मंत्र युक्ते मोहका.
वाईट वृत्तीच्या माणसाचं कसं असतंय, त्याला किती समजावून सांगा पण ते काय गपचूप बसत नाही. हे मयासूर त्या भुयारामध्ये बसलेला होता, पण गंमत कशी, ते जारण माता मारण उच्चाटन हे असल्या मंत्राचा जप करायचा आणि हे जप करून बाहेरचे राक्षस मारायचा. हे अशा प्रकारची त्याची अवस्था त्या ठिकाणी झालेली होती.
या लागी मयासुर पदार्थ इंद्र साक्षेपे हाती बैसला तपता रिगोन पावे विवरात द्वारी तिष्ठता सर्वदा.
आणि त्याच्याकरता इंद्र सारखा त्या मयासुरावर टपलेला होता. हे कवा बाहेर येतोय आणि ह्याला कवा मारतोय आणि ह्यो तर बाहेर निघायचं नाही म्हणतोय. मग त्यावेळेस त्या इंद्रदेवानं त्या मयासुराकरता काय केलं?
बाहेर येणे नाही मयासे इंद्र मारू शके त्यासे हे स्वये पुसे ब्रह्मयासी मय मरावयासी निजयुक्त.
इंद्र जर तिथं जात नाही, मयासूर बाहेर येत नाही, मग याला मारायचं कसं आणि ह्यो मरल कसा? म्हणून इंद्रदेव स्वतः ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विचारलं, ब्रह्मदेवा तुम्ही तर ह्याला वर देऊन टाकला आणि तिथं भुयारामध्ये बसवून टाकलं, पण हे किती दिवस? त्याला काही मर्यादा आहेत ना, मर्यादा. मग हा मयासूर कसा मरल ते मात्र मला तुम्ही कृपा करून सांगा.
अहो ब्रह्मा सांगे इंद्रा प्रते मयासी कामिनी काम प्रेते बाहेर आलो प्रवरा युक्ती त्याशी तू घाती यामेंद्रा.
ब्रह्मदेवाने सांगितलं, इंद्रा या असणाऱ्या मायासुराला त्या ठिकाणी स्त्रीचा लोभ भारी आहे आणि त्या त्या स्त्रीच्या संगतीमध्ये आला तरच मरण. मग तुला काय पर्याय करता येईल आणि कसा पर्याय करता येईल ते तू कर.
अरे हेमा अप्सरे बहु सुंदरी, माझी सखी निज निर्धारी, ब्रह्मयाने घातली विवरी मयासुरा मरणार्थ.
कशा करता ह्या हेमाची स्थापना कशा करता केलेली होती? त्या मायासुराला मारण्याकरता ब्रह्मदेवानं त्या ठिकाणी असणार त्या हेमाची स्थापना केलेली होती.
कामिनी कामाचा आल्हाद, शुभ निशुंभ संद गोसनी माले रे विविध मरण प्रसिद्ध श्री कामाने.
कसं आहे, शास्त्राचा नियम आहे, ओवी सांगायला लागली, माणसानं स्त्रीचा लोभच करायचा नाही. आणि स्त्रीचा लोभ केला की त्याला कवा घातक ठरल ते बी माणसाला कळत नाही. ओवीचा सारांशच तसा आहे.
विषय विषयाचा
म्हणून माणसानं <laughs> विषया विषयांचा पडिपाकू गोड परमार्थ लागे कडू.
लागे करू.
मग हे असलं नाही केलं पाहिजे माणसानं. हे अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्या मयासुराच्या मरणाविषयी ब्रह्मदेव इंद्राला सांगू लागले.
अरे कामिनी कामाची आसक्ती मागे निमाले नेलो किती, पुढे स्त्री कामे ही मरतील अधोगती स्त्री कामा.
किती वा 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 वा. त्यावेळेस इंद्राने सांगितलं, ब्रह्मदेवाने इंद्राला सांगितलं, अरे असं स्त्री लंपट झालेले माग किती मेले त्याची गत नाही, आणि पुढे बी कितीच मरते ते बी त्या ठिकाणी आपल्याला कळणार नाही. हे अशा प्रकारची गती या लोभिक माणसाची असते.
हेमा अप्सरे सुंदरी येता देखोनिया विवरी, मयासूर पडिला फेरी, भाग्ये करी हे येथे आली.
चुकली या वर्म फेरा पडे.
पुढे
माणसाचं वर्म चुकलं की माणूस फेऱ्यामध्ये पडल्याशिवाय राहत नाही. ते हेमा सुंदरी त्या ठिकाणी असणार त्या विवारामध्ये आली आणि या मयासुरानं बघितलं आणि या मनासुराची मयासुराची बुद्धी त्या ठिकाणी पलटली.
हे हेमा कामिनी काम हे गहन, दोघी केले रे मद्यपान.
करीत गायन नर्तन बाहिरागमन केले दोघाने.
बस महाराज, माणूस संकटात कुठे येतो आणि कसा येतो याचा जरा विचार करावा, विचार करावा. एक तर माणूस मरतो त्या स्त्रीच्या संगतीमध्ये आणि नाहीतर दारूच्या संगतीमध्ये.
हे दोन्ही घडलं ना.
हाय का नाही?
अरे कामी कामिनी नृत्य तस्वरे तिसरे आला तो विवरा बाहेरी इंद्रे साडोन या वैरी वज्रे करीत मारिला.
अरे ती स्त्री त्या विवरामध्ये आली आणि दोघ जण दारू पिले, दोघ जण. आणि मग आता दारू पिल्यावर काय होत आहे का माणसाचं, काय समजत आहे? त्यावेळेस ते असणारी सुंदरी पुढे नाचत चालली आणि हे मयासूर त्याच्या पाठीमागं चालला, त्याच्या पाठीमागं चालला आणि
गेले असेल.
म्हणे मालिका हे हेममंडळ ब्रह्मा होवोनी प्रसन्न हेममय करोनी हे भुवन दिदले स्थान हे मेसिया.
इंद्र समोर बसलेला होता. त्यावेळेस या ठिकाणी नाथ महाराज सांगायले की हा ब्रह्मदेव प्रसन्न झालेला होता आणि त्या हेमाला त्या विवाह त्या ठिकाणी दान दिलेलं होतं, पण त्याला अशा प्रकारचं वरदान होतं, वरदान. म्हणून माणसानं उन्मत्त कधी व्हायचं नाही आणि उन्मत्त.